राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
सातारा जिल्ह्याचा पश्चिम भाग पावसाचा असला तरी सध्या उघडीप आहे. पण पूर्व दुष्काळी तालुक्यात ढ ढगफुटी सदृश पाऊस होत असल्याने अनेक गावातील नाली फुटल्या, रस्ते वाहून गेले, ओढे खळखळून वाहू लागले. त्यातच मागील बारा दिवसांपासून पावसाचे थैमान सुरू असल्याने नुकसानीच्या घटना घडू लागल्या. जिल्ह्याचा पश्चिम भाग म्हणजे पावसाचा. जून ते सप्टेंबर दरम्यान या भागात जोरदार पाऊस पडतो. महाबळेश्वर, कोयना, नवजा या परिसरात तर पाच हजार मिलीमीटरवर पर्जन्यमान होते. तसेच कास, बामणोली, तापोळा भागातही जोरदार वृष्टी होते. याचा फायदा कोयना, धोम, बलकवडी, कण्हेर, उरमोडी, तारळी आदी धरणांना होतो. तसेच जून महिन्यापासूनच पश्चिम भागात पाऊस सुरू होतो. पण यंदा मात्र उलट स्थिती जाणवत आहे, कारण जिल्ह्यात मान्सूनचा पाऊस दाखल होऊन पंधरा दिवस होत आले. सुरुवातीला पूर्व आणि पश्चिम भागात चांगला पाऊस पडला, पण मागील पाच दिवसांपासून पश्चिम भागात पावसाची उघडीप आहे. कोयना, नवजा आणि महाबळेश्वर परिसरात तुरळक स्वरूपात पाऊस पडतोय. त्यामुळे प्रमुख धरणात अजूनही पाण्याची आवक झालेली नाही. तर दुसरीकडे माण, खटाव, फलटण या भागात धुवाधार पाऊस सुरू आहे. दुष्काळी तालुक्यात मान्सून दाखल झाल्यापासून पाऊस पडत आहे. अजूनही पाऊस थांबण्याचं नाव घेत नाही. दररोज कोणत्या ना कोणत्या भागात ढगफुटी सदृश पाऊस होत आहे. त्यामुळे क्षणातच धोधो पाणी वाहत आहे आणि या पाण्यामुळे तलावात चांगला पाणीसाठा झाला आहे. तसेच पाण्याच्या प्रचंड प्रवाहामुळे ताली फुटल्या आहेत, रस्तेही वाहून गेले, त्यामुळे नुकसानीच्या घटना घडत आहेत. त्यातच आतापर्यंत दुष्काळी तालुक्यात जूनमधील उच्चांकी पावसाची नोंद झाली. परिणामी या पावसामुळे खरीप हंगामातील पेरणीला खीळ बसली. आता पाऊस थांबल्याशिवाय पेरणीला वेग येणार नाही अशी स्थिती आहे. कोयनेला पाऊस नाही, महाबळेश्वरला अवघा तीन मिलीमीटर. पश्चिम भागात पावसाची तीन दिवसांपासून उघडीप आहे. मंगळवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात कोयना नगरला काही पाऊस झालेला नाही, तर नवजा येथे फक्त एक तर महाबळेश्वरला तीन मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे. तर कोयना धरणात चौदा पूर्णांक एक्याऐंशी टी एम सी पाणीसाठा आहे. सातारा शहरात तर चार दिवसांपासून ढगाळ वातावरण राहत आहे. पाऊस मात्र पडत नाही.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.